नमस्कार मित्रांनो, OO अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, इयत्ता 5वीमध्ये शिकत आहात आणि इयत्ता 5वीसाठी घेतली जाणारी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा या शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. मित्रांनो, इयत्ता 5वीसाठी घेतली जाणारी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा ही येत्या 18 फेब्रुवारी 2024 रोजी होणार आहे. मग आता या राहिलेल्या दिवसात या परीक्षेचा अभ्यास कसा करायला हवा याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि OO अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, इयत्ता 5वीसाठी महाराष्ट्र सरकार दरवर्षी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा घेत असतं. ही शिष्यवृत्ती परीक्षा याआधी इयत्ता 4थीसाठी घेतली जात असत, पण 2015 नंतर आता ही परीक्षा इयत्ता 5वीसाठी घेतली जाते. मग मित्रांनो, या शिष्यवृत्ती परीक्षेनंतर विद्यार्थ्यांना किती स्कॉलरशिप मिळते किंवा या स्कॉलरशिपचे फायदे काय असतात या माहितीचे व्हिडिओ तुम्हाला OO अकॅडमीच्या या स्कॉलरशिप चॅनेलवरती मिळून जातील. आता बघूया, तुम्ही जर इयत्ता 5वीसाठी ही स्कॉलरशिप परीक्षा देत असाल तर आता राहिलेल्या दिवसात याचा अभ्यास कसा करावा, त्याच्या आधी परीक्षेचं स्वरूप कसं असतं हे जाणून घेऊयात. बघा, इयत्ता 5वीसाठी ही परीक्षा देत असताना तुम्हाला एकूण 2 पेपर द्यायचे, पेपर 1 आणि पेपर 2. मग पेपर 1 मध्ये आपल्याला एकूण 2 विषयांवरती प्रश्न विचारले जातात आणि पेपर 2 मध्ये देखील आपल्याला एकूण 2 विषयांवरती पेपर विचारले जातील. मग मित्रांनो, इयत्ता 5वीसाठी ही स्कॉलरशिप परीक्षा देत असताना एकूण 4 विषयांवरती आपल्याला ही स्कॉलरशिप परीक्षा द्यायची आहे. हे 4 विषय कोणते, तर प्रथम भाषा म्हणजेच याला आपण काय म्हणत असतो, मराठी. ठीक आहे, प्रथम भाषा म्हणजे मराठी या विषयावरती तुम्हाला इथे पेपर द्यायचा आहे. आणि दुसरा म्हणजे गणित, म्हणजेच इयत्ता 5वीच्या या स्कॉलरशिप परीक्षेसाठी जो पेपर 1 तुम्ही देणार आहात, हा पेपर 1 देत असताना प्रथम भाषा मराठी आणि दुसरा म्हणजे गणित या विषयांवर तुम्हाला काय करायचंय, पेपर द्यायचा आहे. ठीक आहे, सो प्रथम भाषा काय असते, मराठी.
Then second language काय दिले आपल्याला? गणित या विषयावरती आपल्याला हा पेपर द्यायचा आहे. मग या दोन विषयांवरती पेपर 1 मध्ये आपल्याला एकूण 75 प्रश्न विचारले जातील. तर हे 75 प्रश्न हे 150 मार्क्ससाठी आपल्याला विचारले जातील. ठीक आहे, मग बघा, प्रथम भाषा म्हणजेच मराठी या विषयावरती आपल्याला एकूण 25 प्रश्न विचारले जातात आणि गणित या विषयावरती आपल्याला एकूण 50 प्रश्न विचारले जातील. म्हणजेच मराठी या विषयासाठी आपल्याला 50 मार्क्स मिळतात, तर गणित या विषयासाठी आपल्याला 100 मार्क्स दिले जातात. मग मित्रांनो, आपण जर फक्त पेपर फर्स्टचा विचार केला तर याच्यामध्ये आपल्याला गणित हा विषय पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणार आहे आणि मराठी या विषयासाठी किती गुण दिलेत? 50. म्हणजे बघा, एकूण 150 मार्कांसाठी आपल्याला हा पेपर द्यायचा आहे. यासाठी आपल्याला वेळ किती दिलेला असतो? तर 1 तास 30 मिनिटे. ठीक आहे, किती वेळ दिलेला असतो? 1 तास 30 मिनिटे. एवढ्या वेळात आपल्याला काय करायचंय? हा पेपर फर्स्ट सॉल्व्ह करायचा असतो. आता पेपर फर्स्ट प्रमाणेच पेपर सेकंड याच्यामध्ये आपल्याला तृतीय भाषा म्हणजेच काय असणार? इंग्लिश. ठीक आहे, पेपर फर्स्ट मध्ये तृतीय भाषा म्हणजेच इंग्लिश या विषयावरती आपल्याला पेपर द्यायचा आहे आणि दुसरा विषय म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी. मग मित्रांनो, जसं पेपर 1 मध्ये आपण मराठी आणि गणित असे दोन विषय सोडवतो, तसंच पेपर 2 मध्ये आपल्याला इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी अशा दोन विषयांवरती हा पेपर द्यायचा आहे. मग तृतीय भाषा म्हणजेच इंग्रजी या भाषेवरती आपल्याला एकूण 25 प्रश्न विचारले जातात आणि हे 25 प्रश्न 50 मार्क्ससाठी विचारले जातात. त्याचप्रमाणे बुद्धिमत्ता चाचणी या विषयावरती आपल्याला एकूण 50 प्रश्न विचारले जातात आणि यासाठी आपल्याला 100 मार्क्स दिले जातात. म्हणजे मित्रांनो, पेपर फर्स्ट असेल किंवा पेपर सेकंड असेल, या दोन्हीही पेपरमध्ये प्रत्येकी 75-75 प्रश्न आपल्याला विचारले जातात आणि हे दोन्हीही पेपर 150 मार्क्ससाठी आपल्याला विचारले जातात. मग दोन्हीही पेपरसाठी टाइम किती दिलाय? 1 तास 30 मिनिटे. आता येत्या 18 फेब्रुवारीला आपला इयत्ता 5वीसाठीची ही स्कॉलरशिप परीक्षा होणार आहे. मग मित्रांनो, राहिलेल्या या दिवसात आता अभ्यास कसा करायचा याचं नियोजन करायला हवं. मग मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी या 4 विषयांमध्ये मराठी आणि इंग्रजी हे जास्तीत जास्त तुम्हाला ग्रामर आणि व्याकरणावरती विचारलं जातं. त्यात कविता असतील, उतारे असतील, तर यात तुम्हाला बऱ्यापैकी तुमच्या प्रश्नांची उत्तरं प्रश्नपत्रिकेतच मिळून जातात. मग मराठी आणि इंग्रजी यासारख्या विषयांना आपल्याला 25 मार्कांसाठी हे पेपर सोडवायचे.
आता हे विषय सुद्धा महत्त्वाचे आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचे विषय म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी. मग गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी हे दोन्हीही विषय असे आहेत की ज्याचा तुम्हाला सराव करणं खूप गरजेचं आहे. मग मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने आखून दिलेल्या अभ्यासक्रमाविषयी किंवा अभ्यासक्रमानुसार तुम्ही हा सगळा अभ्यास करू शकता. म्हणजे अभ्यासक्रमानुसार कन्सेप्ट समजून घेणं महत्त्वाचे आणि त्या कन्सेप्ट नंतर आता या राहिलेल्या थोड्या दिवसात जुन्या प्रश्नपत्रिकेचा सराव करणं हे गरजेचे आहे. कारण तुम्ही जेवढ्या जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव कराल तेवढं तुमच्याकडं टाइम मॅनेजमेंट येत जातं. म्हणजे जर तुम्ही पेपर फर्स्टचा जुन्या प्रश्नपत्रिकेचा सराव करताय तर हा सराव करताना दिलेल्या 1 तास 30 मिनिटांमध्ये तुम्हाला मराठी आणि गणित या विषयांवरती विचारलेल्या प्रश्नांची कशा प्रकारे उत्तरं द्यायची किंवा काही ट्रिक वापरून आपण उत्तरं देऊ शकतो का याचा सराव करणं गरजेचं आहे. आता तसंच पेपर 1 प्रमाणे पेपर 2 मध्ये देखील तुम्हाला सराव आवश्यक आहे. कोणत्या विषयासाठी सर्वात जास्त गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयाचा सराव करणं गरजेचं आहे. मग मित्रांनो, आता तुमचा जर कन्सेप्ट वाईज अभ्यास पूर्ण झाला असेल तर तुम्ही आता जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव करू शकता. या जुन्या प्रश्नपत्रिकेच्या सरावामुळे तुम्हाला प्रश्नांचा अंदाज देखील येऊ लागतो. मग मित्रांनो, आता या राहिलेल्या दिवसांमध्ये एखादा अवघड टॉपिक ज्याच्यावरती तुम्ही जास्तीत जास्त सराव करायला हवा आणि जुन्या प्रश्नपत्रिकेचा सराव करायला हवा. मग आता या राहिलेल्या दिवसात तुम्हाला जर संपूर्ण तयारी करायची असेल तर OO Academy तुमच्यासाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू करत आहे. या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचमध्ये या राहिलेल्या दिवसात संपूर्ण विषयाची तयारी असेल, जुन्या प्रश्नपत्रिका सराव असेल किंवा क्लास लाईव्ह प्लस रेकॉर्डेड दिला जातो. मग मित्रांनो, या online fast track revision batch तुम्हाला जॉईन करायच्या असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर देखील कळवू शकता. Thank you.
चालू आहे.